कुमारिका सुवासिनी यांच्या पाठीमागे उभ्या राहा. नाचून दमले असाल इकडे उभे राहा. ए हळदी कुंकाचा जोगवा ग, हळदी कुंकाचा जोगवा, वाडग माई जोगवा, तू वाडग माई जोगवा, जोगवा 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 ग जोगवा, जोगवा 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 ग जोगवा. हाकच नाही मारले त्यांना, हाकच नाही मारत. पत्रिका छापलेली ते का असं केलं? हा मग मग घेणार नाही. हो हाक मारा, हाक मारता ना काही त्यांचं नाव नाही.
मेथीत मेथी म्हण, मेथीत मेथी भाजीची, भाजीची भाजी प्रीतीची.
बघत कोणतं ड्युटीचा अंगारा घ्या. मी एक अंगारा घेतला नाही चला नाही, त्यांनी मागेच नाक मारले. तुम्ही घरात नाही त्यांना आवाज देता ना, इकडे इकडे या, ते बोला आता. हा सुभाष नाही उलट्या नाही पटत ना. राय बोला.
या आईला दे, या आईला दे.
शेवट कसा 10 मिनिटं त्यांना व्हायला पाहिजे खणखणी.
उभं राहिलेवाल्यांना द्या, ते दमलेत किती उभे राहिलेवाले दमले. हे दादांना दे. हे ते दीदी, हे दीदी, दादांना दिलं काय बघ, बाबांना देते.
आता घरचे पूजा करणारे पाहुणे गावचे अशा समोर उभे राहा. जेवढं समोर उभं राहता येईल तेवढं समोर या, देवाच्या पाठी उभे राहू नका. तांदूळ टाकून मधीच आरती ओवाळायची, पण जोरात ओवाळायची नाही, सावकीस. चला चला करूया नमन गणरायाला हो, चला चला करूया नमन गणरायाला हो. चला चला करूया.
नमन भैरी भवानीला, चला चला करूया नमन भैरी भवानीला, नमन भैरी भवानी. चला चला करूया नमन कुल स्वामिनीला, चला चला करूया नमन कुल स्वामिनीला. आयांचा आशीर्वादन करू सुरुवात आधार दिला हो, त्यांचा आशीर्वादन करू सुरुवात आधार दिला हो, सुरुवात आधार दिला हो, त्यांचा देवा लंबोदर गिरिजा नंदना, देवा लंबोदर गिरिजा नंदना, देवा लंबोदर गिरिजा नंदना. हे मन भावन तव पद सेवन, हे मन भावन तव पद सेवन, पूर्ण करे मनोकामना, देवा पूर्ण करे मनोकामना. देवा लंबोदर गिरिजा नंदना, देवा लंबोदर गिरिजा, देवा लंबोदर गिरिजा. आत्मात तुझ पाहते तसे तुझे आत्मात, तुझ आत्मात, तुझ आत्मात, तुझ पाहते तसे तुझ पूर्ण करे मनोकामना, देवा पूर्ण करे मनोकामना. देवा लंबोदर गिरिजा नंदना, देवा लंबोदर. कोट भवानी ते भवतरणे आले नारायणे, कोट भवानी ते भवतरणे आले नारायणे. तुझ्या दर्शना झाले भक्त ज्ञाने, तुझ्या दर्शना झाले भक्त ज्ञाने. मागतोय माळवण भक्ता पूर्व दिशा मुखले, आता कोकम काया पुरवंदने, तुझा सदा भवन चरण चरणावर लोळूने. आग प्रसन्न उघडे नयन नवळ बापा काळ्या काळ्या पुतळ्याला तेजमय होते अखंड चालो प्रकाश जागर झाली मनी स्वप्ने. अग शांत शारदा भला कामिनी तोचा वेशमोहिनी अग त्रिशूळ धारिणी रणचंडिका महिषासुरमर्दिनी लोकनाथ अनंत रूपे पूजेत संजीवनी. अग कुंडले तोते जगदंबा शक्ती रूप शोभा शिवशंभोच्या हृदयामधले ज्ञान कांबा ऐक्यम्याच्या शिखरावरते समुद्र सम्रांगिनी. तुझ्या दर्शना आतुर झाले भक्त तीर्थ ध्यानी. सर्वांनी बोला जय जगदंबे अंबाबाई मजला ठाव द्यावा पाये. हे जय कुलस्वामिनी माझे आई मजला ठाव द्यावा पाये. हे मजला ठाव द्यावा पाये. हे मजला ठाव द्यावा पाये. जय जगदंबे अंबाबाई मजला ठाव द्यावा पाये. हे मजला ठाव द्यावा पाये. मजला ठाव हे मजला ठाव द्यावा पाये. मजला ठाव कलिंगडांगण वंदन शारद डोळ्यान पाहिन रूप तुझे. तमेव वाणी नमणे नमः तमेव माता तमेव बंधु सखा तमेव विद्या तमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय. हे अच्युतम केशवं हे सीता हे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे. उदो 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 जगदंबेचा उदो उदो.
प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्वा हरुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा भगता बहुतोषवी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. धर्माच्या करिता अमास जगते रामाने धाडिले, ऐसे जाणून राम भक्ती करिता ऐश्वर्य दावले. आका धर्म तुझ्या पुढते हा नम्र क्षमतेने असे, इच्छा होतशी मार्ग देतसे, हा देह तुझा असे. दास सर्वथा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उभे नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ. भैरी भवानी माते की जय, कुलस्वामिनी माते की जय. याचे तांदूळ सगळ्यांच्या हातात द्या. इथं आहेत तेवढ्या सुवासिनी कुमारिकाने जोडते. मोरया.
हो, इथं आहेत तेवढ्या सगळ्यांना द्या, फेकू नका तांदूळ कोणी. हो, इकडे या माळवाले यजमानी, देवाची नावं घ्या, मला जमलं तुम्ही घ्या. बोल देवाच्या मध्ये कोटाने इस्माईल गणा गोताचं गावचं जीवचं धर्माचं कोण कोण करून कृष्ण ज्या ज्याच्या मंडळी उठवून देवा देवघरे परिवारानं भावकीना 5 वर्ष पांची दोनदा दिलेला, गावच्या देवा तुझा मांटूला दिलेला, वत्सांची देवा तुझा मांटूला दिलेला, घरच्या देवा तुला मंडपात सोनं मोत्याचा चौक भरलेला आहे. तुझी ड्युटी पातळी ते मान्य कोण घेशील. याच्यामध्ये आलेल्या गोंद्यांची भावकीच्या अजून गावकीच्या अजून पाहुण्यांच्या अजून कळत नकळत कल झालं माफ करशील का पर्यंत सगळ्यांना सुखाची संभाळशील. रात्यांतर साधू परीक्षण लिहिलेले कामं परिपूर्ण पार पाडशील. शहराचा औषध पैशात 2 पैसे म्हणून देशील. जिथे इथे तुझ्या नावाचा गजर करतील तिथे तिथे पाहून जे भक्त तुझ्या काही कारणामुळे तुझ्या चरणाशी आले नसतील त्या सर्वांची सगळी मनोकामना परिपूर्ण पार पाडून जे जे भक्त तुझ्या चरणाशी आज उपस्थित आहेत, ज्या ज्या भक्तांनी यथामती यथाशक्ती तुझं पूजन केलेलं आहे त्या सर्वांची सगळी मनोकामना परिपूर्ण पार पाडून जे भक्त शिक्षण घेतात त्यांना विद्यार्जन चांगल्या पद्धतीने मिळवून देशील. जे भक्तांचा धंदा रोजगार आहे त्या धंदा रोजगार कोणाची नजरबाधा असेल ती दूर हटवशील, चांगल्या पद्धतीने धंदा रोजगार होऊन देशील. जे नोकरीला आहेत त्यांच्यावर वरिष्ठांची मर्जी राखून त्यांच्या त्या ह्यांच्या ज्या जे नोकरीला त्यांच्या नोकरीप्रमाणे जी काही इच्छा असेल ती परिपूर्ण पार पाडून जे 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 भक्त ह्या आपल्या तुझ्या चरणाची आई जगत जननी तुळजापूरची तुळजाभवानी कोल्हापूरची अंबाबाई 3.5 शक्तीपीठे आज तुझा उदो उदो केले तर उदो उदो करत असताना पुन्हा एकदा कळत नकळत कळत तू क्षमा करशील. असणारी विघ्न साडसाती तू हटवून या संपूर्ण भक्तांचं संरक्षण करशील. येणाऱ्या 5 वर्षांनी याहीपेक्षा आनंदाने आपला गोंधळ साजरा कोण घेशील असा बाळ गोपाळ गोंधे अर्ज करतो. शिवा हर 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 महादेव. टाय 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 रे टाय रे टाय रे. राम राम मंडळी. मगाचप्रमाणे घाटपाय घेणार, आरती घेणार, देव घेणार, शेण गोमूत्र घेणार, पंचामृत घेणार. माळवाले देवाच्या पाठी उभे राहा. आता मगाशी जिने आरती घेतली नव्हती तिने आरती घ्या. हो हो, इथे या. हो, कार्य करा.